लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा, जडे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा.
जडे माझे काया लागला वनवा, जडे माझी काया लागला वनवा, जडे माझी काया लागला वनवा, जडे माझी काया लागला वनवा.
धावर केशवा माय बापा, धावर केशवा माय बापा, ओ
धावर केशवा माय बापा, धावर केशवा माय बापा,
धावर केशवा माय बापा, धावर केशवा माय बापा, जडे माझी काया
लागला वनवा, जडे माझी काया लागला वनवा, जडे माझी काया लागला वनवा, जडे माझी काया लागला वनवा.
वाजा काया लागला सिवनवा. जेव्हा लाही लाही झाली ना, तुकोबाराय देहूत नाही गेले, तुकोबाराय घरी नाही गेले, तुकोबाराय कोणत्या मंदिरावर नाही गेले, तुकोबाराय भंडाऱ्यावरती असा फार मोठा गुहा होता, त्या गुहेत चालले गेले. बोलणं करे, जेव्हा गुहेत चालले गेले ना, एक दिवस नाही, दोन दिवस नाही, असे बरेच दिवस गुहेतच राहिले, बाहेर निघाले नाही. फक्त एकच केलं, श्री विठ्ठल जय विठ्ठल, श्री विठ्ठल जय विठ्ठल, विठ्ठल नावाचा जप केला फक्त, काहीच नाही हो. काय उरलं काय होतं? अंगावर पाणी टाकलं गेलं, अंगाची लाई लाई झाली, बाहेर गेलो तर लोकच म्हणतील का रे तुझ्याच घरोबाच्या लोकांनी तुला जाणण्याचा प्रयत्न केला. आणि हीच खूबी असते संसारातली लोक, काही काही लोकांच्या घरोबा करतात ना, काही घरोबे करणारे गद्दार निघतात. अरे आपल्या चुल्याजवळ येतात, आपल्या ओट्याजवळ येतात, आपल्या घरातलं खाऊ पिऊ लागतात, आणि आपलं एवढं तेवढं कुठं तरी उलट सुलट झालं ना, आपलं नाव ना दोन बी याच बामटात होतस.
सोपे नसतात काही काही लोक. आपण जमीन लिहिणे का या लोक म्हणतात त्याच ना दोन नंबर नाही भो, त्या लितीन भो, आपलं ही काही कधी घेत काही पिपुशिली ना भो. लोक घोड्यावरही बसू देत नाही, लोक काही चालू देत नाही. आज ज्यांच्याकडे आम्ही संत भोजन केलं ना, गोड परिवार होता महाराज. त्या ताईंनी सांगितलं की आम्ही श्रीमद भागवत पुराणही केलंय, भागवत katha ही केली, आमच्याकडे सर्व काही चालत होतं, पण आमची एवढी चांगली प्रगती चालत असताना फक्त एकच होतं, आमच्याकडे कृष्णाजी माऊलींचं येणंही होतं ना, आम्ही कृष्णाजी माऊलींच्या अनुग्रहाचे ध्यानस्थही होतो, म्हणून देवाने भरगच्च दिलं होतं. हे सहज नाही गलत. फलकट संसारात हा सारतत्वाचा विचार गाडावा लागतो. तेव्हा आई साक्षी असताना दोघं पोरं आईच्या आज्ञेनं जे कार्य करतात ना वडिलांच्या पुण्यस्मरणार्थ, तेव्हा हा फलकट तत्वातला सारतत्वातला भगवंत पाहण्यासाठी आई असू द्या का बाप असू द्या तरसलेले असतात. मग तो देवरूपी साक्षात्कार घरात नांदायला लागतो. सोपं नसतं ते दादा. हो, जगद्गुरु तुकोबाराय ज्या वेळेस गुहेत बसले ना कोणाला दिसत नव्हते. इकडे जिजाबाई आरडाओरडा करत होती, इकडे कान्होबा पाहत होते, पण सापडतच नाही होते. पण जगद्गुरु तुकोबारायांचा जो शिष्य परिवार होता, गंगाराम बुवा मवाड आणि गवर शेठ वाणी आणि संताजी महाराज जगनाडे. संताजी महाराज जगनाडे हे मित्रही होते, शिष्यही होते, पण गवर शेठ वाणी आणि गंगाराम बुवा मवाड हे पवार होते, पण त्यांचा स्वभाव मवाड असल्यामुळे हे शिष्य बनण्याच्या अगोदर या बुवांची, गंगाराम बुवा पवारांची म्हैस व्यालेली, म्हणजे जिचं पारडू घरी आहे अशी म्हैस जंगलात दौडून गेली होती, हरवली होती आणि ती म्हैस सापडत नव्हती. आणि ती म्हैस शोधण्यासाठी हा माणूस भंडाऱ्या डोंगरावर फिरत होता. भंडाऱ्या डोंगरावरती फिरता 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 गुहेतनं कुठून तरी श्री विठ्ठल जय विठ्ठल आवाज येत होता. म्हैसचा विचार बाजूला राहू दिला, पण गुहेतनं आवाज येतोय त्याच्याकडे पाहिलं. थोडेसे गुहेत शिरले, तुकोबाराय ध्यानस्थ बसले होते आणि तुकोबाराय ना असं गदगदून हलवलं आणि तुकोबाराय ध्यानात उठले आणि विचारलं, खरे मला का ध्यानातनं उठवलं, मला का ध्यानातनं उठवलं? अरे म्हणे इथं काय ध्यान करतो तू, चार दिवसापासून म्हैस माझी गेलेली आहे, हरवलेली आहे, ती म्हैस सापडत नाहीये, तू डोंगरावरच आहे ना, सांग ना माझी म्हैस पाहिली का? तुकोबारायांनी अशा कृपादृष्टीनं पाहिलं, अरे भल्या माणसा, अरे जेवढं म्हैस शोधण्यासाठी तर पडतोय ना, एवढं जर देव शोधण्यासाठी तर पडला असताना तर देव सापडला असता तुला. म्हैस शोधण्यासाठी तर पडतोय ना, देव सापडला असता. चार दिवसापासून असा जर वन वन फिरला असताना देव कुठे आहे, देव कुठे आहे, देव सापडला असता. अरे मला काय विचारतो म्हणे तुझी म्हैस, जा तुझ्या या या गोठ्यातल्या तुझ्या या या खुट्याला तुझी म्हैस बांधलेली आहे.
भंडाऱ्यावर बसणाऱ्या साधूने गोठ्यातली म्हैस कोणत्या खुट्याला बांधलेली हे जेव्हा सांगितलं, जो माणूस जेव्हा पाहून आला ना गोठ्यात जाऊन, तर घरी आल्यानंतर पहिले पत्नीला सांगितलं, आजपासनं मी संसार करणार नाही आणि मी तुमचा राहणार नाही. हे कधी सुचलं? साधूच्या शब्दांनी, की जो भंडाऱ्यावर बसलेला महात्मा गोठ्यातल्या कोणत्या खुट्यावर म्हैस बांधलीये हे जर सांगू शकतो तर तो मला संसारातला सारतत्वातला भगवंतही भेटवू शकतो. म्हणून गवर शेठ वाणी म्हणजे मोवाड हे तिथून जसे सुटले तर डायरेक्ट भंडाऱ्यावरती गेले आणि तुकोबारायांना सांगितलं, तुकोबा हे कस काय कळलं तुम्हाला, माझी म्हैस तिथं बांधलेली हे कस काय कळलं? अरे कळलं नाही, ज्या संसारात तुला हव्यास होता ना हा संसार मी सुद्धा केला होता, पण याच्यात काहीच प्राप्त होत नाही. मी या संसारावरती तुळशी पत्र ठेवलं आणि मग मला हे कळायला लागलं की देव आणि आपण वेगळे नाहीत, आपल्यातच देव गुंफलेला आहे, पण तुझं आहे तुझ्यापाशी, परंतु तू जागा भुल. मग जे जगद्गुरु तुकोबारायांनी त्या मवाडांना सांगितलं, गवरशेठ पवारांना, की तुझी म्हैस शोधण्यासाठी जेवढा तरफडला एवढा जर देव शोधण्यासाठी तरफडला असता तर देव भेटला असता. हे ज्या सूत्राने समजलं तर त्यावेळेस त्या माणसाने विचारलं तर याचं निधान काय, याचं सूत्र काय, मलाही देव प्राप्त करायचा आहे. म्हणजे जर देव प्राप्त करायचा असेल ना, मी जो फलकटपणा सोडून आलो, जो फलकटपणाचा संसार गाडून आलो, तो तुलाही सोडावा लागेल. हे सूत्र समजवताना तुकोबारायांनी सांगितलेलं हे अभंगाचं पहिलं चरण.
फलकट तो संसार, फलकट तो संसार,
फलकट तो संसार, फलकट तो संसार,
फलकट तो संसार, फलकट तो संसार,
फलकट तो संसार, फलकट तो संसार.
येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, ऐसे जागवितो मना, ऐसे जागवितो मना.
येथे सार भगवंत येते सार भगवंत ऐसे जाग मना ऐसे जाग मना.
गोड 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 वाजा चेतन बुवांसाठी टाळी वाजा वाजा वाजा. वा, टाळ्या बी अशा वाजरा तुम्ही जसा काय मी बचत गटना हप्ता वाटा लिहिली. <laughs> अहो आते दी का काय, अहो आते दी का काय, मी देवाली का? <laughs> अरे फलकट तो संसार. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, अरे तो फलकट संसार मी सोडला, तू सुद्धा सोड. पण संसार सोडता येतो का महाराज? संसार सोडता येतो? अरे कितल्या का बानगडी होत ना, वायरने थैली लिसन, जितला माणूस तम्मन गरमाई निघेल ना तिथला बामटान का संध्याकाळ गरमा घुस. जी दल्ली सांगस ना काही तोंड काढजा नका तताच राहायच्या, ती दल्ली लाव गरमाईचं सांगास माणूस जराशी चाटी दे मला, <laughs> जरा चाटी दे. संसार सोडता येत नाही महाराज. ऐका ना, सं अरे आपण संसारातले, आपला विषय सोडावं. आमचे गुरुजी आम्हाला सांगायचे, लग्नाची वरात चालली होती, अशी धामाधुमात चालू होती एकदम. नवरदेव घोड्यावर बसलेला होता, वराती नाचत होते, बँड चालू होता. आणि एक संन्याशी महात्मा, असं भलं मोठं मंदिर होतं, मंदिराच्या बाजूला विहीर होती, विहिरीला लागून असा ओटा होता. ओट्यावर आपला आथरुंग टाकत होता आणि आथरुंग टाकता टाकता गाणं पाहिलं बुवा त्याने, पाचोरा शेंदुरनी जाई राहिनी. लगेच दुसरं गाणं ऐकलं त्याने, भाऊ म्हणा सम्राट. तिसरं गाणं ऐकलं त्याने, आज तिने आहेत निरात. आणि त्याला असं वाटलं आपण बी लगीन करायला पाहिजे होतं, आपला बी लगीन मासा गाणं वाजतात, आपले बी लेकरे पुरे होतात, आपण बी संसार मग गोडावर बोटू, नवरदेव ना काय आनंद राहत, घरमा बाई कसं लगेच चालू चालू लगीन होय नका बागीस कन पाणी देवाले असं आपण पाणी लेहो, आपण तिनं ऐकायला लागलो का लगे आपली दल्ली कथा कथा बोलस. ते तो त्याच्या त्याच्या मनातले स्वप्न असे रंगवत होता. आणि झोपता झोपता जे स्वप्न पाहिले, स्वप्नीचे चेले जाईल स्वप्नात ते लगीन वरात केल, गाणं ऐकेल, ते बठ्ठ जसं स्वप्न पडलं तसं स्वप्नात घोड्यावर बी बसला, लग्नही झालं, पहिलं मुई दुसरं मुई, पहिलं लेकरू दुसरं लेकरू तिसरं लेकरू, सपनमा चार पोरे हुईया.
स्वप्नात चार पोरं आणि स्वप्नात ते चारी चारी पोरे, पप्पा तथा सरक ना जपमा तथा सरकी घ्या. दुसरं पोरं गहून अप्पा अप्पा सरक रे बा तथा, लगेच तथा गो सरकी घ्या. लगेच तिसरं पोरं गहून अप्पा अप्पा मला जपणी लागेल बस लागतं, लगेच तथा सरकी घ्या. चौथं पोरगाने बी बरोबर धीरे धीरे ती येर ना कोपरा लई ना. स्वप्न झोपे ते चालू आणि सरकतोय तिकडे धीरे धीरे. तेवढा मग बाई घर मग भांडा कुंडा दुऱ्यांती राब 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 या बरं कपाशी याचो काही जसा दिन उगनाक तशी संध्याकाळी जस, पण माणूस लिबे काही चिंता नाही. या पटा भांडा कुंडा लेकरे पुरेस ना आपण आवरो हे भांडा बुसक बी कुदाच्या माणूस ना त्याला दल्ली बी आराया मारते, काही जीवले शांतता राहत नाही. हात मीत पुसत पासत होणे ओ बहीण सरका दादा. आणि हे कुठं होतंय जागृती अवस्थेत? सपनमा बाईनी पोऱ्यासनी सांगा सरका सरका येर ना कोपरा ली घ्या. बाईनी एकच आसाठी मा येरमा पुडी घ्या, एकच आसाठी मा येरमा पुडी घ्या. आणि मग वट्टावर मंदिराच्या बाजूच्या वट्यावर तीन चार पोरं बसले होते, म्हणे येरमा दपकन आवाज होना भो. त्या पोरे पळत पळत घ्या, पोरे येरमा म्हणे बाबा तू येरमा आणि जप तू तर जपेल होता ना. म्हणे काय करू भो मी लगीन काय सपन मा एक पोरग होय ना दोन पोरग होय ना, ते मनपा जपालू ना मी सरकनो, तिसरं होणं मी सरकनो. बाई बांडा कुंडा आवरी उनी तिने सांग ऐ तता तता सरकता येरमा पडी गो. आणि बाबा गुपचूप होई ग्या आणि त्या पोऱ्या हसायला लाग्या. म्हणे बाबा तू सपन मा इथला उपक्रम का टाका. त्या मुलांचा हसणं बाबाने ऐकलं आणि बाबा गुपचूप होई ग्या. आणि त्या पोऱ्यासना हसणं बनू घ्या, मग बाबा हसायला लागणार. <laughs> म्हणे आम्ही हसनो येरना वर येत, पण तू येरमा पुढे सण काम अशी राय ना. अरे म्हणे मी जपमा बाई करीत तिने येरमा पाट्टा कमाले, तुम्ही तर खरं करण्या बाया करीले, तुमनी काय अवस्था होई, तुमनी काय गंमत होई. एक लक्षात ठेवा, सुख शोधायला इकडे तिकडे जाल, सुख कुठे सापडणार? मग हे संसारातलं सुख मनाच्या चिंतनाने जर लोकांपासून बाजूल होताना सावरायचं असेल तर या अभंगातलं द्वितीय चरण पुन्हा ऐका.